नगरपालिकेची निवडणूक हो म्हणजे आता झालेली आहे आणि मतमोजणी अवघ्या काही तासावर आलेली आहे. तुम्ही दोघं एका कार्यक्रमानिमित्ताने एकत्र आलेले आहात, काय भावना आहे दोघांच्या पण?
सर्वप्रथम जय शिवराय. मपा आणि पापा ही नाण्याची एकच ब दोन बाजू आहे आणि त्यामध्ये आता उद्या फक्त निकाल लागणार आहे, काटा किंवा छापा एवढाच विषय राहिलेला आहे. आणि आमची दोस्ती, आमची मैत्री ही कायमस्वरूपी आयुष्यभर जोपर्यंत आम्ही दोघं आहोत तोपर्यंत आम्ही राहणार. आणि आम्हा दो दोघातलं कोणी जरी आला तर आम्ही बरोबर जाऊन तिथं काम करणार. आम्ही आम्हाला जनतेने जनतेची सेवा करण्यासाठी दिलेलं आहे आणि जनतेच्या सेवेसाठी आम्ही दोघं सदैव तत्पर राहत असतो. म्हणून आम्हाला दोघांनाही उद्याचा निकाल आम्ही तुम्हाला आत्ताच सांगितलंय ना का ही काटा आणि छापा जे आहे ते उद्या होणारच आहे.
उद्याच्या निकालाबाबत काय काय वाटतं? उद्याच्या निकालाबाबत
त्यामुळं मपा काय आणि पापा काय एकच आहे.
काय वाटतं, कोण कोण जिंकेल? म्हणजे राष्ट्रवादी जिंकेल, सेना जिंकेल?
आम्ही दोघं जिंकू, त्याला काय, बरोबर का नाही? दोघं जिंकतले सारखे. आम्ही पहिले काय सांगितलं का आम्ही दोघं एकच आहोत. मग एक असल्यामुळे तो जिंकला काय, मी जिंकला काय, शेवटी एकच.
मप्पाजी, जुन्नरचं राजकारण खूप प्रगल्भ आहे, काय म्हणाल तुम्ही?
आज एका कार्यक्रमाच्या निमित्त आम्ही दोघंजण एकत्र आलेलो आहोत. त्यांचा ध्यास जुन्नर शहराचा विकास आणि आमचा ध्यास जुन्नर शहराचा विकास हा असल्यामुळे आज दोस्तीत कधीही अंतर येणार नाही याची काळजी शंभर टक्के घेणार आहोत. पण जुन्नर शहराच्या विकासाच्या दृष्टीने जो महत्त्वाचा विषय आहे आणि उद्याचा जो निकाल आहे तो अत्यंत महत्त्वाचा आहे. जुन्नर शहराचा विकास करणारी माणसं जुन्नर नगरपालिकेत असणं आवश्यक आहे. ज्यांना व्हिजन आहे, धोरण आहे, त्यांनी त्या ठिकाणी काम निश्चित केलं पाहिजे. शेवटी मतदारांच्या हातामध्ये सगळा कौल आहे. जो मतदारांचा कौल येणार आहे तो आम्ही स्वीकारणारच आहोत. तर शंभर टक्के आम्हाला खात्री वाटते आहे की मतदारांनी जो कौल दिलेला आहे तो काजळे सुजाता मधुकर यांच्या बाजूने दिलेला आहे आणि उद्या या ठिकाणी हा निकाल त्या पद्धतीने लागावा ही आमची परमेश्वर चरणी या ठिकाणी प्रार्थना आहे. उद्या पापा जरी निवडून आले, त्यांच्या घरातलं सीट आहे तर पापा नगरसेवक पदाकरता उभे आहेत आणि घरातलं सीट जे आहे सुनबाई त्यांच्या, त्या नगराध्यक्षपदाकरता उभे आहे. त्या जरी निवडून आल्या तरीसुद्धा जुन्नर शहराच्या विकासाच्या दृष्टीनं आम्ही त्यांनाही सहकार्य शंभर टक्के करू आणि आम्ही निवडून येणारच आहोत, त्यांनी पण आम्हाला त्या पद्धतीने सहकार्य करावं ही आमची पूर्णपणे इच्छा राहील.
त्यांनी आता बोलताना म्हटले की मपा आणि पापा ह्या एकाच नाण्याच्या दोन बाजू दोन बाजू आहेत.
धन्यवाद.
खरं तर राजकीय तणाव त्यांनी संपवण्याचा प्रयत्न केलेला आहे कुठेतरी.
हे बरोबर आहे, त्यांनी बोललेला जो या ठिकाणी विचार मांडलेला आहे, कारण त्यांचं विजन जुन्नर शहराचा विकास आहे आणि आमचं हे विजन जे आहे ते जुन्नर शहराचा विकास आहे. ते विकास हा जो विषय आहे तो अत्यंत महत्त्वाचा असल्यामुळं त्यांनी जे म्हटलेलं आहे पापा आणि मपा एकाच नाण्याच्या दोन बाजू आहे, त्याचा मध्य आहे तो जुन्नर शहराचा विकास.
दोघांना काय शुभेच्छा द्याल एकमेकांना?
आम्ही आज यांना भविष्यात यांनी आम्हालाही सहकार्य करावं आणि जुन्नर शहराचा विकासात मोठा हातभार लावावा.
दोघांना हातात हात घेऊन जाणारी मंडळी आम्ही आहोत, आम्ही मित्र आहोत आणि हा हात कधीच सुटणार नाही.